अर्जून नगरात रिकाम्या प्लॉटवर साचलं पाणी. पाणी उपसण्याऐवजी महानगरपालिकेची नोटीस पाठवून खंडणीखोरी. महापालिकेने पाठवलेले पैसे भरण्यासाठी नागरिकाला नोटीस. पालिकेने दंड रद्द न केल्यास आत्मदहन करणार, प्लॉटधारकाचा इशारा. जालना शहरातील जॉन्सन पाखरे यांच्या मालकीच्या अर्जुननगर येथील रिकाम्या प्लॉटवर पाणी साचलेले आहे. या ठिकाणाहून पाणी उपसण्यासाठी महापालिकेला आतापर्यंत एक लाख पंधरा हजाराचा खर्च आला असून हा खर्च महापालिका कार्यालयात जमा करण्याचे आदेश जालना महापालिका कार्यालयाचे अर्जुननगर येथील नागरिक जॉन्सन पाखरे यांना नोटीसद्वारे दिले आहे. दरम्यान महापालिका कार्यालयाच्या या तुघलकशाहीच्या आदेशामुळे शहरातील नागरिक संतप्त झाले असून आयुक्तांच्या मनमानी कारभारीची छीछू केली जात आहे. महापालिका कार्यालयाला निजामी राजवटीतील वसुली निजाम मिळाला असल्याची चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे. दरम्यान महापालिका कार्यालयाने प्लॉटवर साचलेलं पाणी फुकटात बाहेर काढावे तेच काम त्यांचे आहे. तसेच नोटीस मागे घ्यावी, अन्यथा महापालिका आयुक्तासमोर आत्मदहन करीन असा इशारा जॉन्सन पाखरे यांनी दिला आहे. दरम्यान महापालिका आयुक्त शहरातील नागरिकांना सेवा देतात की नोटीसी पाठवून खंडणी वसूल करतात असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे.
आ- हे माझ्या घरात पाणी घुसलेलं आहे. चार ते पाच दिवसापासून खूप मोठा रेसना पाणी झालेला आहे आणि माझे दोन ते तीन घर बर्बाद झाले आणि माझे ढोरं, गाई, वासरं पाण्यात आहे सर. तर त्याच्याकरता ही नगरपालिकेने दखल घ्यावा आणि मातंग समाजावर दडपण आणून हे मला नोटीस धाडीत आहे आणि त्या नोटीस मागं घ्यावा, नाही तर मी आत्मदहन करून टाकेन. तर त्याच्याकरता येळी येळी कारवाई करून मला तो दंड माफ करावा, नाही तर मी कोर्टात जाईन. तर त्याच्याकरता माझे नातू, माझे परिवार.
किती किती रुपयाची नोटीस दिली तुम्हाला?
मला पन्नास पन्नास ती दिली पहिली आणि एक पासष्ट हजाराची, एक लाख पंधरा हजाराची नोटीस दिली.
पहिली नोटीस पन्नास हजार, एक लाख पंधरा हजार.
कशामुळे दिली नोटीस?
कशामुळं दिली की पाणी तुम्ही इथं रोखलं म्हणून. आता हे पाणी का मी टँकरनं आणून थोडी टाकलेलं आहे. हे निसर्गाचं पाणी, हे देवाचं पाणी, देवानं दिलं म्हणून ते इथं साचलं. आणि हरसाल मीच काढीत असतो माझ्या इंधनानं, हे इंधन समोरच आहे.
तू समोर ये ना.
आणि आता आता लोक आम्हाला अन्याय होत आहे, त्याच्यामुळं दखल घेण्यात यावं, हात जोडून माझी नम्र विनंती आहे. तर त्याच्याकरता माझं नाव जॉन्सन यशवंत पाखरे पहलवान.
काय नाव आपला?
माझ्यावर अन्याय होत आहे, ही दखल घ्यावा नगर परिषदनं, हे माझं पाणी काढून द्यावं. नाही घेतले तर मी आत्मदहन करीन आणि राखेल घेऊन नगर परिषद शिवसाहेबाच्या समोर मी आत्मदहन करून टाकलं. तर त्याच्याकरता माझी हात जोडून नम्र विनंती शिवसाहेब त्यांना की माझी दखल घ्यावा आणि माझा जे समस्या आहे ती सोडून टाकावं. त्याच्यामुळं मी हात जोडून माझी नम्र विनंती आहे की शिवसाहेबाला विनंती आहे की आमचा परिवार सारा ढोर जनावर गाई आणि माझे नातू पतरुंड हे बिमार पडले, त्याच्यामुळं तर त्याच्याकरता हे बिमार झालेले.